मिसळ पे चर्चा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामध्ये आमचे शिवसेनेचे मित्रपक्ष आले, त्यानंतर आदिलभाई राष्ट्रवादी सामील झाले. त्यामुळं कोल्हापूर शहरातील वातावरण पूर्णपणे ढवळून गेलं. परंतु हे जरी वीस दिवसातलं असलं तरी भारतीय जनता पार्टीचा अन्य पक्ष असेल, गेले दीड वर्ष आपल्या कार्यकर्त्यांनी जी कठोर मेहनत केली, सातत्यानं प्रदेशात जे कार्यक्रम होत होते त्यामुळे याचा परिणाम लवकर दिसू लागला. मगाशी अनेक मुद्द्यांनी अनेक जणांनी सांगितलं मुद्दा की माझा असं प्रामाणिक म्हणणं आहे कार्यकर्ता म्हणून अजूनही अजूनही आपण अनेक घरापर्यंत पोहोचलेलो नाही, अशी माझी वैयक्तिक भावना, मी चुकीचा असू शकतोय. कारण काय झालंय, अनेक ठिकाणी आम्ही गेलो तर ते म्हटले आमच्याकडे कोण आलंच नाही, म्हणजे मतदार आपले पण फक्त आपण तिथं गेलो नाही म्हणून तो मतदानात ती लोक बाहेर येण्याची शक्यता नाही. त्यामुळे म्हणजे आपल्या सगळ्यांना विनंती आहे माझ्यासहित, कारण भारतीय जनता पार्टीनं मोदीजी येण्याच्या आदल्या दिवशी क्षीरसागर साहेब सव्वीस तारखेला आम्ही एक मोहीम राबवली ज्यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांना पंचवीस घरं करायची. म्हणजे अगदी खासदार साहेब असतील, मी असेल, सगळे आमचे पदाधिकारी बूथ लेवलचे हजारो कार्यकर्ते रस्त्यावर उतरले आणि प्रत्येक कार्यकर्त्यांना मी पंचवीस घरं केली. म्हणजे किमान पंचवीस हजार घरापर्यंत आम्ही त्या दिवशी पोहोचलो आणि त्या निमित्तानं मोदींची सभा होती, आम्ही आमंत्रण दिलं. आता आम्ही अशी सिस्टीम केलेली आहे की ए बी सी डी असं आम्ही गेल्या वर्षभरात केलेलं आहे त्या बूथवरचं. ए म्हणजे आपला आणि आपल्या भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांना कल्पना आहे. तर माझी आपल्याला विनंती आहे की स्लिप जरी शासनाच्या माध्यमातून देत असली तरी मला असं म्हणायचं आहे की शंभर टक्के स्लिप पोहोचते असं मला वाटत नाही. त्यामुळं त्या निमित्तानं परत आपण त्यांच्या घरी जाऊ आणि यानंतर एक ऍप आलेला, मला कालच आमच्या ह्याच्यात सांगितलं गेलं की त्या सुद्धा त्या माध्यमातून व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुद्धा आपण जर ती स्लिप त्यांना दिली गेली तर ते अधिक परिणामकारक होईल. आणि जशी सव्वीस तारखेला आपण मोहीम राबवली तशी पुन्हा एकदा मोहीम राबवण्याची आवश्यकता आहे. आणि हे निश्चितपणे आहे, किशोरने मगाशी सांगितलं की धनुष्यबाण आम्ही प्रत्येक भाषणामध्ये प्रत्येक मुद्द्यावर सांगत असतो की आम्ही जरी मोदींचं असलं तरी धनुष्यबाण हे रुजवण्यासाठी त्यांच्याकडून दोन दोन तीन वेळा म्हणून घेतोय कशावर मतदान करायचंय. त्यामुळे ते सुद्धा पुन्हा एकदा करण्याची गरज आहे. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो आहे की मतदाना दिवशी तुम्ही आम्ही सगळ्यांनी आता कॉल सेंटरवरून सगळ्यांना साडेपाच वाजता फोन येणार आहे, पाच वाजल्यापासूनच, बरोबर पाच वाजता जे आपले तीनशे अकरा बूथ आहेत आणि सगळे जिल्ह्याचे पदाधिकारी, सगळे आघाडी मोर्चा अध्यक्ष पहाटे पाच वाजल्यापासून तुम्हाला फोन येणार. त्या दिवशी त्या रूमवर सहा वाजता आपण उपस्थित राहणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यानंतर बाहेर जी बूथवर मंडळी बसणार आहेत ती साडेसहाला तिथं असणं आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्वाचं जे मतदान करून घेणं, कारण आपण जी सिस्टीम राबवली की एका बूथवर एक सहाशे पासून हजार मतदान आणि त्यानंतर आपण दहा जे आपले क्रियाशील सदस्य आहेत त्यांनी त्या दिवशी आपलं मतदान, म्हणजे आपल्या सगळ्यांना कळतंय, मी काय फोडून सांगायचं, आपलं मतदान बाहेर आलंय का नाही, कारण उन्हाचा तडाखा प्रचंड आहे, त्यामुळे यावेळी मतदान एक भीती आहे की आता काही ठिकाणी टक्केवारी घसरलेली आहे, त्यामुळे तिची काळजी घेतलं पाहिजे. आणि आपलं मतदान हे बाहेर आलं का नाही, कारण हे तुम्हाला आतून लगेच कळत असतं कोणी कोणी मतदान केलं, ते मागून घेणं आणि ते मतदान बाहेर आणणं हे मोठं आव्हान आहे असं माझं. तर आपण विजयापर्यंत पोहोचणारच आहे, परंतु मताधिक्य वाढवण्यासाठी आपलं मतदान मतदान केंद्रापर्यंत आणणं हे अत्यंत महत्वाचं असं मला वाटतं. आपण सर्वजण गेल्या महिन्याभरात अत्यंत ताकदीनं पायाला भिंगरी लावून सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते फिरत आहोत, परंतु हे मला वाटत नाही चार दिवस, आजचा दिवस गेला, आता आपण इथून जायला एक तास दोन तास लागणार, त्यानंतर परत जेवायला जाणार जाणार राहिले फक्त दोनच दिवस. त्यामुळे हे दोन दिवस आपण अठरा अठरा तास काम करण्याची आवश्यकता आहे. आणि आपण सर्वजण ही मॅरेथॉन आहे, शेवटच्या शंभर मीटर मध्ये जो पळतो तो जिंकतो असं मला वाटतं. त्यामुळे आपण सर्वजण ताकदीनं प्रयत्न करू आणि मोदीजींसाठी या कोल्हापूर जिल्ह्यातून सुद्धा दोन हात वर येतील याची आपण काळजी घ्यावी. धन्यवाद.